<clears throat> मित्र हो, जो तो आपल्या परीने निवडणुकांचं विश्लेषण करत आहेत. शिवसेना आपल्या परीने विश्लेषण करत आहे, भाजपा आपल्या परीने विश्लेषण करत आहे, चॅनलवाले आपल्या परीने विश्लेषण करत आहेत, मेनस्ट्रीम मीडिया आपल्या पद्धतीने आपल्या परीने विश्लेषण करत आहे, सोशल मीडियाचे <clears throat> यूट्यूबर आपल्या पद्धतीने विश्लेषण करत आहेत, काँग्रेस आपल्या पद्धतीने आपल्या परीने विश्लेषण करत आहे, वंचित आपल्या परीने आपल्या पद्धतीने विश्लेषण करत आहे. प्रत्येकजण, प्रत्येक राजकीय पक्ष आणि मीडियाचे प्रतिनिधी आपल्या परीने निवडणुकांचं विश्लेषण करताना दिसत आहेत. परंतु मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की ह्या ज्या निवडणुका झाल्या ह्या फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट निवडणुका झाल्या नाहीत. अर्थात निवडणुका इमानदारीने झाल्या नाहीत. मी सांगतोय म्हणून नाही, तर सोशल मीडियावर प्रत्यक्षात तुम्ही व्हिडिओ पाहिलेले आहेत, सगळ्यांनीच पाहिलेले आहेत, किती मोठा तमाशा प्रत्येक बूथवर होत होता. अनेक ठिकाणी EVM machine बंद पडल्या, अनेक ठिकाणी सील नसलेल्या EVM machine आणण्यात आल्या, मतदार याद्यांमध्ये घोळ होता, <clears throat> मतदान केंद्रच गायब करण्यात आले होते, पैसे वाटप करण्यात आले होते, बोटाला लावलेली शाई पुसल्या जात होती. पोलीस अधिकारी आणि निवडणूक अधिकारी हे BJPच्या उमेदवारांना सहकार्य करताना दिसले. खऱ्याचे खोटे आणि खोट्याचे खरे निकाल लावले. आणि त्यामुळे मला असं सांगायचं आहे की जो तो म्हणतो ही माझी ताकद आहे, BJPचे लोक म्हणतात की आम्ही 23 महानगरपालिका जिंकल्या, जनता आमच्या पाठीशी आहे. शिवसेना म्हणते आमचीच ताकद आहे, काँग्रेस म्हणते आमची ताकद आहे, MIM म्हणते आमची ताकद आहे, वंचित म्हणते आमची ताकद आहे. <clears throat> परंतु मुख्य मुद्दा बाजूलाच राहिला आहे. मला असं सांगायचं आहे, सांगायचं तात्पर्य हे आहे की जर या मुंबई असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचं विश्लेषण करायचंच असेल तर निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, निवडणुका इमानदारीने झाल्या पाहिजेत आणि मग दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, खरं काय ते कळेल. कोणाची किती ताकद आहे हे सत्य तेव्हाच बाहेर पडेल. जेव्हा बॅलेट पेपरवर इमानदारीने निवडणुका घेऊ तेव्हाच कळेल की खरी ताकद कुणाची आहे. आता तर सगळा गोंधळ सुरू आहे, सगळी बेमानी सुरू आहे, गद्दारी सुरू आहे. फक्त एन केन प्रकारे सत्ताधारी पक्ष निवडणुका जिंकण्याचंच नियोजन करत आहे. जनतेच्या, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. जनतेचे प्रश्न आहेत शिक्षण, रोजगार, स्वास्थ्य असे महत्त्वाचे प्रश्न बाजूला सारून हे सत्ताधारी पक्ष फक्त ते निवडणुका जिंकण्यासाठी नियोजन करत आहे. सरकारी पैसा वापरत आहेत, उद्योगपतींकडून पैसा घेत आहेत. अर्थात मतदार याद्यांमध्ये घोळ करून, दुसऱ्यांचे पक्ष फोडून, खरेदी फरोख्त करून, इलेक्टोरल बॉन्डचा गैरवापर करून, दंगली घडवून, EVM मशीनचा गैरवापर करून, निवडणूक आयोगाला मॅनेज करून, पोलिसांना मॅनेज करून, सगळ्या लोकांना पैसे वाटून, बेमानी करून बेकायदेशीररित्या सरकार स्थापन केले जात आहे. बेकायदेशीररित्या जिंकलेल्याला हरला म्हणून घोषित करण्यात येत आहे, हरलेल्या व्यक्तीला जिंकला म्हणून घोषित करण्यात येत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बेमानी होत असताना आपण कशा प्रकारे असं कसं काय विश्लेषण करू शकतो की या पक्षाची एवढी ताकद आहे, त्या पक्षाची तेवढी ताकद आहे? हे शक्य नाही. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशातल्या मतदार राजाने, मतदारांनी आपसामध्ये कोऑपरेशन आणि कोऑर्डिनेशन करून या सरकारला आणि या निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवरच निवडणुका घेण्यास भाग पाडले पाहिजेत आणि त्यासुद्धा निवडणुका बॅलेट पेपरवरसुद्धा निवडणुका इमानदारीने झाल्या पाहिजेत. तेव्हाच कळेल कोणत्या पक्षाची किती ताकद आहे. धन्यवाद.